तुम्ही बघू शकाल एकदम बेकरी स्टाईल डोनट बनवून तयार होतात. लहानापासून मोठ्यांना सगळ्यांचेच फेवरेट असे डोनट कसे तयार करायचे हे पाहणार. याच्यामध्ये आपण अंड वगैरे नाही वापरणार आहोत, ओव्हनचा देखील वापर नाही करणार आहोत. आपण मस्त अगदी सोप्या पद्धतीने बनवत आहोत डोनट. तर आज आपण क्रिसमस स्पेशल डोनट कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर क्रिसमस जवळ येत आहे, तर क्रिसमससाठी आज आपण मस्त असे परफेक्ट असे होणारे डोनट बनवणार आहोत. एक तुम्हाला डोनट तोडून दाखवते, पाहू शकताय. वाव, किती छान त्याला स्पॉन्ज आलेला आहे, आतमध्ये मस्त जाळी आलेले, मऊ लुसलुशीत होतात, बघू शकता तुम्ही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथे सगळ्यात अगोदर यीस्ट ॲक्टिवेट करण्यासाठी ठेवायचं आहे. दोन चमचे साखर घेतलेली आहे, एक कप दूध घेतलेलं आहे, कोमट दूध घेतलेलं आहे, थोडंसं कोमट असावं, आणि दोन चमचे ड्राय यीस्ट घेतलेलं आहे. तर हे इन्स्टंट ड्राय यीस्ट आहे. बाजारामध्ये जिथं केक मटेरियल मिळतं तिथं हे साधारण तीस ते चाळीस रुपयाला याचं एक छोटंसं पॅकेट मिळतं. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि यीस्टचं मिश्रण साधारण आपल्या दहा ते वीस मिनिट बाजूला ठेवून द्यायचं आहे ॲक्टिवेट होण्यासाठी. आता इथे साधारण दहा ते वीस मिनिट झालेले आहेत. आपलं ड्राय यीस्ट ॲक्टिवेट झालेलं आहे छान इन्स्टंटवालं. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे यीस्टचं मिश्रण. आता मिक्स करून घेतल्यानंतर इथे आपण बाऊल घेतलेला आहे पीठ मळण्यासाठी डोनटचं. तर इथे मी स्वच्छ चाळून घेतलेला तीन कप मैदा घेतलेला आहे. आता मैदा घेतल्यानंतर आता आपल्याला एक कप साखर घालायची आहे, पिठी साखर मी चाळून घेतलेली आहे. चिमूटभर मीठ घालायचं, गोडाचे पदार्थ आणखीन लज्जत वाढते. मी ते बटर घेतलेलं आहे, बटर दोन चमचे घेतलेले आहे. तुम्ही या ठिकाणी तूप देखील वापरू शकता किंवा तेल देखील दोन चमचे टाकू शकता. आता जे बटर आहे ते आपल्याला या पिठामध्ये व्यवस्थित असं आपल्या कणाकणाला हे बटर लागलं गेलं पाहिजे. आता या मैद्यामध्ये आपण बटर छान मिक्स करून घेतल्यानंतर इथे यीस्ट ॲक्टिवेट आपण केलेलं आहे ते मिश्रण आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. या पिठामध्ये थोडं थोडं ॲड करत आपल्याला मळून घ्यायचं आहे हे पीठ छान. मी इथे यीस्ट ॲक्टिवेट करण्यासाठी दुधाचा वापर केला आहे, तुम्ही या ठिकाणी पाण्याचा देखील वापर करू शकता.
फक्त ते पाणी थोडं कोमट हवं, खूप जास्त गरम नाही. आता हे पीठ आपण मळून घेऊ. दुधाचा किंवा पाण्याचा वापर करायचा आहे, पण दूध किंवा पाणी वापरताना हलकं असं कोमट आपल्याला करून घ्यायचं आहे. थंड दुधाचा किंवा पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर पिठाचा गोळा साधारण हे पीठ दहा ते मिनिट हे पीठ मळून घ्यायचं आहे. जसं जसं हे पीठ मळून घेऊ तसं तसं ते त्याच्या आतील जो चिकटपणा आहे कमी होतो. पीठ टाकून हे आपल्याला पीठ छान मळून घ्यायचं आहे. छान असं फुगीर हे पीठ बनतं. अशा पद्धतीने हे पीठ स्ट्रेच करत जाय मळायचं आहे. व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने मी दाखवत आहे त्या पद्धतीने जेवढं आपण हे पीठ छान मळू तेवढे आपले डोनट छान मस्त असे आतून फुगतात. तर इथे आपल्याला साधारण हे एक तास झाकून ठेवायचं आहे हे पीठ. आता एक तासानंतर पाहू शकता इथे आपलं छान असं पीठ जे आहे फुगलेलं आहे. आता बघू शकता इथे आपली छान जाळी देखील पडलेली आहे, पाहू शकता पिठाला. म्हणजे इथे छान असं आपलं पीठ इथे फुगलेलं आहे, छान असं सेट देखील झालेलं आहे, पाहू शकता डोनटचं पीठ. आता हे आपल्याला मळून घ्यायचं आहे आणखीन एकदा, एक सारखा असा गोळा करायचा आहे. आता एक दहा मिनिट मी छान असा एकसारखा गोळा करून घेतलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. आता बाउलमधला मी गोळा घेतलेला आहे आणि पोळपाटावरती छान एकसारखा आणखीन एकदा करून घेते. अशांना आपले डोनट खूप छान तयार होतात. एकसारखा करायचा आहे मस्त, आणि एक्स्ट्राचा पोर्शन आहे तो ठेवायचा आहे बाजूला. आणि ह्याला छान असा आपण पोळीचा उंडा कसा करतो तसं जास्त थोडासा मोठा घ्यायचा आहे गोळा. आणि आता आपल्याला ह्याला लाटून घ्यायचं आहे. आपण पोळी कशी लाटतो अगदी तसंच लाटायचं आहे, पण हे थोडंसं जाड लाटायचं आहे, पातळ नाही लाटायचं. जर तुम्ही पातळ जर हा हे लाटलं तर आपले डोनट छान तयार होणार नाहीत, फुगणारही नाहीत. साठी आपल्याला थोडंसं जाडच लाटायचं आहे, म्हणजे आपण पुरीचं कसं लाटतो ते म्हणजे थोडंसं जाड ठेवायचं आहे. थोडंसं लाटताना थिक ठेवायचं कारण डोनट जाड असतात, पातळ नसतात. आता घरात जी आपल्याला रेग्युलर वाटी असते ती वापरू शकता तुम्ही. तर मी इथे झाकण घेतलेलं आहे तेलाचं, इथे पाहू शकताय. आता हे डोनटचा आकार द्यायचा आहे आपल्याला गोल असा, आणि ह्याला प्रेस करायचं आहे म्हणजे छान आकार तयार होईल. आता इथे मी औषधाचं झाकण घेतलेलं आहे, म्हणजे वरचं झाकण असतं किंवा टोपण असतं ते घेतलेलं आहे औषधाचं. आता गोल आपल्याला मध्ये हे झाकण फिरवून घ्यायचे, म्हणजे ते आपले डोनट छान आकार तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. बाहेर बाकीचा जो पोर्शन आहे तो काढून टाकायचा आहे आणि मधला देखील इथे डोनटचा आपला आकार मस्त असा तयार झालेला आहे. आता हे आता डोनट आपल्याला तळायला घ्यायचे आहेत. आता इथे आपलं तेल छान गरम झालेलं आहे.
डोनट तळताना लो ते मीडियम हीटवर डोनट तळून घ्यायचेत. तर ह्याच्यामध्ये मी दोन डोनट सोडून घेतलेले आहेत. अगदी हे डोनट साधारण सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचेत. बघू शकताय मस्त फुललेले आहेत. हा हा आता खालच्या बाजूने छान तळून घ्यायचे आहेत. पलटी मारायची आहे. एकसारखे असे सोनेरी रंग येईपर्यंत छान तळून घ्यायचेत. इथे बघू शकताय साधारण दहा ते मिनिट झालेले आहेत. ते छान आपला डोनटला छान कलर आलेला आहे. छान असे तळले गेलेले आहेत. आणि डोनट लक्षात ठेवायचं, हलका लागतो तळल्यानंतर. जर जड लागला तर तो कच्चा राहू शकतो आतून. आता इथे आपण डोनट काढून घेऊयात. मस्त कलर आलेला आहे डोनटला. आता तुम्हाला दुसरी बॅच एक तळून दाखवते डोनटची. तेल गरम छान झालं की लो ते मीडियम हीटवरती हे डोनट तळून घ्यायचे आहेत. आणि आता पलटी मारून घ्यायची आहे. वरच्या बाजून छान तळले गेले की आता खालच्या बाजूने छान तळून घ्यायचे आहेत. सारखं ह्याला पलटायचं वगैरे नाही आहे. खालच्या बाजूने तळले गेले की पलटी मारून घ्यायची आणि खालच्या बाजूने छान तळून घ्यायचे. आता इथे डोनट आपले छान तळले गेलेत. आपले डोनट कसे तळले गेलेत ते कसे ओळखायचे? हाताला हलका लागला की तो डोनट तळला गेला. जर जड लागला तर डोनट तो आतून कच्चा राहू शकतो. त्याचे हलका लागला की आपला डोनट छान तळला गेला हे ओळखायचं. आता मी गॅसवरती पातेल्यात गरम पाणी करत ठेवले. टोच हो होणार नाही आपल्या बाऊलला, इतपत आपल्याला हे पाणी ठेवायचं आहे. आणि पाणी छान गरम बाऊल ठेवायचा आणि ह्याच्यामध्ये मी घालणार आहे दोन चमचे दूध. हे नॉर्मल टेम्परेचरवरचं दूध आहे, दोन चमचे घालायचं आहे. आणि हे आपल्याला चॉकलेट गनाश तयार करायचं आहे. तर इथे चॉकलेट आपले छान मेल्ट झालेलं आहे पूर्णपणे. आता इथे आपली छान असं चॉकलेटला ग्लेज यावी, चकाकी यावी म्हणून मी इथे मी एक चमचा बटर घातलेला आहे. तुम्ही या ठिकाणी तूप देखील घालू शकता, तुपाने छान असा कलर येतो. इथे आपलं चॉकलेट छान मेल्ट झालेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवून देऊयात. तर इथे बघू शकताय इथे आपले छान असे डोनट तळले गेलेले आहेत. तुम्हाला आता आतून दाखवते कसा तळलेला आहे, म्हणजे आतून कसा झालेला आहे आपला डोनट, कच्चा वगैरे राहिलेला आहे का ते तुम्हाला दाखवते. अजिबात कच्चा राहिलेला आहे. बघू शकता जाळी वगैरे किती छान अशी पडलेली आहे आपल्या डोनटला. मस्त असे फु फुगलेले आहेत डोनट. अगदी बेकरी स्टाईल हे डोनट तयार झालेले आहेत, पाहू शकताय. तर मी इथे इथं सर्व राहिलेले डोनट परफेक्ट असे तळून घेतलेले आहेत, पाहू शकता कलर अगदी मस्त आलेला आहे. आता त्या बाउलमधून मी इथे थोडंसं चॉकलेट काढून घेतलेलं आहे. आता हे डोनट आपल्याला घेऊन डीप करून घ्यायचं आहे. बघू शकताय कशा पद्धतीने मी डीप करून घेतलेलं आहे चॉकलेटमध्ये डोनट, म्हणजे बुडवून घ्यायचं आहे, खालची बाजू आहे ती. आता इथं इथं सो राहिलेले मी हे डोनट चॉकलेटमध्ये डोनट डीप करून घेतलेले आहेत.
आता ह्याच्यामध्ये मी ते स्प्रिंकलर घेतलेलं आहे. हे स्प्रिंकलर तुम्हाला केकच्या शॉपमध्ये हे मिळून जातील. आता हे स्प्रिंकलर आपल्याला या डोनटवरती आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. बघू शकताय किती मस्त अगदी आपल्या घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये मस्त असे तयार झालेले आहेत. हा डोनट घ्यायला गेला तरी खूप महाग मिळतो, सत्तर रुपयाला एक मिळतो. तरी ते आपले मस्त असे तयार झालेले आहेत. हे स्वस्तात मस्त असे हे डोनट खूप छान लागतात. हे मुलांना देखील खूप हे आवडतात डोनट. इथे तुम्ही बघू शकाल एकदम परफेक्ट असे बेकरी स्टाईल डोनट बनवून तयार झाले आहेत. अगदी लहानापासून मोठ्यांना देखील हे त्यांचे सगळ्यांचे फेवरेट डोनट आहेत. आणि कसे झाले ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. बघू शकताय एकदम मस्त असे बेकरी स्टाईल हे डोनट बनवून तयार झालेले आहेत. तर आतून बघा आपले डोनट तोडून दाखवते. वाव, हे बघा किती छान स्पॉन्ज आलेला आहे. आतमध्ये मस्त अशी जाळी आलेली आहे, मऊ लुसलुशीत तयार झाले, छान असे फुगले देखील आहेत. तर वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. तर आता मस्त जबरदस्त रेसिपीमध्ये भेटतोय, तोपर्यंत बाय.